आपल्या आजूबाजूला रोज अनेक गुन्हे घडत असतात. प्रत्येक गुन्हा आपल्या लक्षात राहतो असं नाही, पण अशा अनेक घटना आपण विसरायच्या म्हटल्या तरी त्या कायम आपल्या आठवणीत राहतात. एखाद्या ठिकाणचा इतिहास हा त्या घटनेशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. आता पुणे म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे शिक्षणाचं माहेरघर, सांस्कृतिक शहर. पण याच पुण्यात एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरच्या काळात अशी एक घटना घडली की पुणेकर तो काळ कधीच विसरू शकत नाही. पुणेकरांची भळभळती जखम म्हणजे जोशी अभ्यंकर हत्याकांड. नेमकं त्या काळी काय घडलं होतं जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी bageshri parnerkar आणि आपण पाहत आहात स्टोरीटेलर. एकोणीसशे सत्तरचा काळ, त्या काळी पुणे पेन्शनरांचं पुणे म्हणून ओळखलं जायचं. शांत, निवांत, सुशिक्षित, सुस्थापित पुणे, सांस्कृतिक नगरी म्हणून याच काळात पुणे नावारूपाला यायला लागलं. पण एकोणीसशे शहात्तर सालच्या पुण्याचा तो हिवाळा केवळ थंडीने नाही तर भीतीनेही अंगावर शहारे आणणारा होता. एकीकडे देशात इंदिरा गांधींची राजकीय आणीबाणी लागू झाली, पण त्याच काळात त्या चौघांनी पुण्यात दहशतीची अघोषित आणीबाणी लागू केली. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तर पुण्याच्या विजयानगर कॉलनीत राहणाऱ्या अच्युत जोशी आणि त्यांच्या पत्नी उषा जोशी यांची त्यांच्या राहत्या घरी हत्या करण्यात आली. खून झाल्यानंतर घरात अत्तर पसरवण्यात आलं होतं, तर खुनासाठी नायलॉनच्या दोरींचा वापर करण्यात आला होता. त्यावेळी सुशिक्षित पुण्यात खून झाला याची चर्चा अधिक झाली. यानंतर चालू झाली ती दहशत. खून कोणी केले याचा थांगपत्ता लागत नव्हता. लोक घराबाहेर पडायला घाबरत होते. भीतीने तुळशीबाग देखील सात वाजताच बंद व्हायची. आणि त्यातच दुसरी घटना घडली. एक डिसेंबर, वेळ संध्याकाळी सातची. कडाक्याच्या थंडीने पुणेकर गारठले होते. भांडारकर रोडच्या लॉ कॉलेज रोडवर आजच्यासारखी गर्दी नसायची. भांडारकर इन्स्टिट्यूटच्या जवळच संस्कृत पंडित काशीनाथ शास्त्री अभ्यंकर राहायचे. या अठ्ठ्याऐंशी वर्षांच्या विद्वानांना संस्कृतमधील काही शंका विचारायला म्हणून चार तरुण पोरांनी स्मृती बंगल्यावर थाप मारली. घरात नात, छोटा नातू, काशीनाथ शास्त्री आणि त्यांची पत्नी इंदिरा एवढीच मंडळी होती आणि घरगुती कामं करणारी मदतनीस सखुबाई वाघ सुद्धा होती. तिनेच दार उघडलं, पण काही क्षणात या पाच जणांची हत्या झाली. चोरांनी तिजोरी फोडली आणि सगळ्या गोष्टी आपल्या बॅगेत भरल्या. या सगळ्यानंतर त्याच घरात स्वयंपाकघरातलं अन्न जेवणाच्या टेबलवर मांडून रितसर जेवले आणि लूट घेऊन पसार होण्यापूर्वी घरभर उग्र दर्पाच्या अत्तराची फवारणी केली.
या पाच जणांची हत्या करण्याची पद्धत जोशी यांच्या हत्येसारखीच होती. एकाच टोळीने हे हत्याकांड केल्याचा संशय निर्माण झाला. आता या घटनेला चार महिने झाले तोच अनिल गोखले या तरुणाचा मृतदेह येरवडा जवळच्या नदीत सापडला. या मृतदेहाजवळ सुद्धा नायलॉनच्या दोऱ्या सापडल्या. आता तर पोलिसांना खात्री झाली की हे खून एकाच व्यक्तीने किंवा टोळीने केलेत, पण कोण हा प्रश्न होता. पण या घटनेनंतर बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये एक प्रकार सातत्याने होऊ लागला. चार तरुण पोलीस स्टेशनमध्ये यायचे आणि आपल्या गायब झालेल्या अनिल गोखले या मित्राची सातत्याने चौकशी करायचे. त्यावेळी पोलिसांना संशय आला आणि पोलिसांनी त्यांची चौकशी करायला सुरुवात केली. चौकशी दरम्यान सुहास चांडक हा व्यक्ती फुटला. माफीचा साक्षीदार होण्याच्या अटीवर त्याने सगळे खून कसे केले याचा पाढाच वाचला. घटनेतील मुख्य आरोपी होता राजेंद्र जक्कल. विक्षिप्त जक्कलचे साथीदार होते दिलीप सुतार, सुहास चांडक, शांताराम जगताप आणि मुनव्वर शहा. हे चौघही अभिनव कॉलेजचे विद्यार्थी. पाच मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी पहिल्या खुनानंतर अडीच वर्षांनी जक्कल, चांडक, जगताप, सुतार आणि मुनव्वर या पाच जणांवर एकूण दहा खून केल्याचं आरोपपत्र दाखल झालं. पहिल्या खुनात सामील असलेल्या सुहास चांडकला माफीचा साक्षीदार करण्यात आलं. सुहास चांडक वगळता चौघांना सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी येरवडा कारागृहात फासावर लटकवण्यात आलं. चार जणांना एकाच वेळी फाशी देण्याची ही स्वातंत्र्यानंतरची पहिलीच वेळ होती. महाविद्यालयीन तरुणांनी हा कट कसा रचला, दहा खून होईपर्यंत पोलिसांच्या हातावर तुरी देऊन ते कसे सटकायचे, पोलिसांना गुंगारा देण्यासाठी त्यांनी कशा एक से एक शक्कल लढवल्या आणि अखेर ते कसे सापडले याची ही सत्यकथा कुठल्याही क्राईम थ्रिलरला लाजवेल एवढी भीषण आहे. यानंतर नाना पाटेकर यांची प्रमुख भूमिका असलेला माफीचा साक्षीदार हा चित्रपट आला. विक्षिप्त जक्कलची भूमिका नाना पाटेकर यांनी यात रंगवली आहे. पुढे अनुराग कश्यप याने याच कथेवर पांच हा सिनेमा काढला. तर तुरुंगात असताना मुनव्वर शहाने त्याचं आत्मचरित्र लिहिलं. येस I am guilty या नावाने ते प्रसिद्ध झालं. या आत्मचरित्रातून जक्कलच्या विकृत प्रभावाखाली येऊन आपण कशी कृत्य करत गेलो याचं वर्णन मुनव्वरने केलंय. त्याच्या विकृत मानसिकतेबद्दल बोलताना त्याने एक उदाहरण दिलंय. तो कोंबडीला जखमी करून तिला तडफडत ठेवायचा, मरू द्यायचा नाही. तिचा आकांत, तिची तडफड तो एन्जॉय करायचा.
जक्कल हा सधन कुटुंबातला होता, मात्र घरच्यांपासून दुरावलेला. निव्वळ पैशांसाठी त्याने हे केलं नव्हतं, तर हे केलं होतं त्याने विक्षिप्तपणातून. पंचवीशीच्या आतल्या तरुणांनी विक्षिप्तपणातून हे केलेलं भयंकर जोशी अभ्यंकर हत्याकांड आठवलं तरी अंगावर काटा येतो. आजच्या भागात मी इथेच थांबते, पण अशाच एका कथेसह पुन्हा भेटूया स्टोरी टेलरच्या पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा स्टोरी टेलर. नमस्कार.